ही मुळं अशा प्रकारे जर तुम्ही साफ करून याची गुळाबरोबर ती याचे तुकडे 3 दिवस जर खाल्ले तर तुम्हाला उलटी येणारं पित्त, चक्कर येणारं पित्त, खाज येणारं पित्त, वात पित्त, पित्तामुळं अल्सरचे त्रास हे बऱ्यापैकी तुम्हाला याचा आराम मिळतो. ही वनस्पती बघून घ्या. काळी टाकळी ही वनस्पती दुर्मिळ आहे, त्याच्यामुळे शेताच्या बांधावरती याची लागवड नक्की करा. फायदेशीर वनस्पती आहे. नमस्कार मित्रांनो, मी शरद रामचंद्र बोराडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज तुम्हाला पित्ताविषयी मार्गदर्शन करणार आहे. ज्या लोकांना खूप जर्जर पित्त होतं, अंगावरती खाज येते, उलटीसारखं पित्त होतं, त्या पित्ताच्या समस्येवरती आज तुम्हाला औषधी वनस्पती मी दाखवणार आहे. ज्या औषधी वनस्पतीच्या सेवनाने तुमचं पित्त हे बऱ्यापैकी बरं होऊ शकतं, तुम्हाला त्याचा चांगला आराम मिळू शकतो. ह्या त्या वनस्पती तुम्ही बघू शकता. ह्या पावसाळ्यामध्ये आमच्या माळशेज घाटाच्या जंगलामध्ये उगवतात. त्याची लागवड करता येते तुम्हाला पावसाळ्यामध्ये. याची जर तुम्ही अशा प्रकारची याची झाडं तयार होतात. ही मुळं अशा प्रकारे जर तुम्ही साफ करून याची गुळाबरोबर ती याचे तुकडे 3 दिवस जर खाल्ले तर तुम्हाला उलटी येणारं पित्त, चक्कर येणारं पित्त, खाज येणारं पित्त, वात पित्त, पित्तामुळं अल्सरचे त्रास हे बऱ्यापैकी तुम्हाला याचा आराम मिळतो. ही वनस्पती बघून घ्या. ही पावसाळ्यामध्ये मिळते. जर तुम्हाला पित्ताचा खूप समस्या असेल तर एकदा ह्या वनस्पतीचा तुम्ही वापर करा आणि याचा लाभ घ्या. निसर्ग हा सर्वांसाठी, आयुर्वेद हा सर्वांसाठी आहे. माझं शिक्षण BSc botany झालेलं आहे, त्याच्यामुळे मला आयुर्वेदात खूप इंटरेस्ट आहे. आयुर्वेदाची बऱ्यापैकी मला माहिती आहे. ह्या वनस्पती माळशेज घाटामध्ये किंवा आपली इतर सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये पावसाळ्यामध्ये ह्या उतरतात. याचा वापर हा पावसाळ्यातच करायचा असतो, म्हणजे तुम्हाला पित्तापासून खूप आराम पडतो. तुमच्यासमोर परत एक नव्या वनस्पती घेऊन आलेलो आहे. त्या वनस्पतीचं नाव आहे काळी टाकळी. ही दुर्मिळ औषधी वनस्पती आहे. ह्या जर संधिवाताचा त्रास असेल, जुनाट संधिवात, तर ह्या वनस्पतीची पानं नागवेलीच्या पानाबरोबर ते खाल्ल्यामुळे संधिवाताचे जर्जर आजार बरे करण्याची ताकद ह्या काळ्या टाकळीमध्ये आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयोगी वनस्पती आहे. ही शेतामध्ये लावतात. जर तुमच्या जनावराने प्लास्टिक खाल्ला असेल, तर ह्या वनस्पतीची पानं जनावरांच्या खाद्यातून खायला द्या. त्या जनावरांचं पोट फुगलं असेल किंवा ते जनावर मरणाच्या दारात असेल तर तुम्ही ह्या टाकळीच्या पानांना खाऊ घाला, तुमचं जनावर नक्की वाचेल. शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जुनाट संधिवात आहे, सांधे दुखतात, त्याची पानं नागविड्याच्या पाण्यामधून एक एक खा. जुनाट संधिवाताचा आजार तुमचा नक्की बरा होण्यास मदत करेल अशी ही काळी टाकळ. ह्या वनस्पतीपासून वेगवेगळ्या प्रकारची मॉलिश तेलं होतात. जी तेलं अंगाला मॉलिश केल्यामुळे सांध्यांची जे आकडणं, सांधे मऊ होणे, अशा प्रकारे सांध्यांना मदत होते, सांध्यांची झीज भरून निघते. ह्या काळ्या टाकळीचा उपयोग सांधे सुजणे, सांधे आकडणे याच्यामध्ये याचा उपयोग होतो. याची लागवड साधारणतः याचे कटिंग जरी तुम्ही लावले कट करून तरी तुमची लागवड भरपूर करता येते. काळी टाकळ ही वनस्पती दुर्मिळ आहे, त्याच्यामुळे शेताच्या बांधावरती याची लागवड नक्की करा. फायदेशीर वनस्पती आहे, याची लागवड करा, जतन करा, संकलन करा. ह्या वनस्पतीची रोपं माझ्याकडे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हवी असेल तर माझ्या मोबाईलवर नंबरवरती संपर्क करा. माझा मोबाईल नंबर 9604875079 ह्या प्रकारे आहे. तुम्हाला अधिक माहिती मिळेल. धन्यवाद.